नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. चोळई येथे 19 वर्षीय तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. पोलादपूर चोळई येथे तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून मयत तरुण शांताराम गायकवाड या तरुणाने रविवारी रोजी सकाळी चोळई नवीन वसाहत येथील एका आंब्याच्या झाडाला कपड्यांच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत तरुण गायकवाड यांनी दारूच्या नशेत आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. या घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस उपनिरीक्षक अक्षय मांदळे, सहाय्यक फौजदार Bhaurao Shingankar, police head constable Tushar Sutar आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असून या घटनेची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. स्वराज दर्शन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, पोलादपूर, रायगड. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.